कृपया सर्वांना विनंती आहे, त्या जागेवर खाली बसून घ्या. महिला, पुरुष,
ऐका, ऐका, ऐका. ए,
समोरचे मित्रमंडळ.
पाटलांना गडबड आहे, तुम्हाला शिस्त ठेवायची का? त्यांना गडबड आहे, त्यांनी का खाली बसा, खाली बसा. ज्यांचं जरांगे पाटलावर प्रेम आहे त्यांनी एक मिनिटात खाली बसायचे. ज्यांचं जरांगे पाटलावर प्रेम आहे त्यांनी एक मिनिटात खाली बसायचे. हो, हो, हो. धन्यवाद. ऐका. हॅलो.
हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवराय, संतश्रेष्ठ वामनभाऊ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचे धाकटे पंढरी श्री क्षेत्र नारायण या सर्व संत महंतांच्या चरणी नतमस्तक होऊन मी चाललो रायगडला. सकाळी निघालो, सकाळी निघालो 9 वाजता ना, तशी फुल सांगतो आणि संध्याकाळचा कार्यक्रम. मी जात नाही आता तिथे, उद्या सकाळी 12 वाजता. आपल्या इथं पण कथा सुरू आहे. महाराजांचं नाव
उद्धव महाराज चोले. उद्धव महाराज चोले.
उद्धवजी महाराज यांच्या चरणी जय हरी. आता या व्यासपीठावर मराठा आरक्षणाचं नाही बोलू शकत.
तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका, मी बोलतो एकच शब्द. मराठा समाजाला, गोरगरीब लोकांना ही जी भाकर मिळाली त्याचं एकच कारण आहे महाराष्ट्रात की जरांगे पाटलांनी लाचारी स्वीकारली. एवढंच उत्तर आहे महाराष्ट्रात, दुसरं उत्तर नाही. लाचारी स्वीकारली असती तर जरांगे पाटील कोट्याधीश झाले असते, पण गरिबासाठी लाचारी स्वीकारली नाही म्हणून त्यांच्या पाठीमाग सदैव वामन भाऊची आणि नारायणगडाची कृपा राहील.
बरं, जनार्दन महाराजांच्या, निगमानंद महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. परंतु मी नियम पाळतो, मी संकेत पाळणार आहे. कोणत्या व्यासपीठावर काय बोलायचं, कोणत्या नाही बोलायचं याचं भान मी ठेवतो. मला खूप व्यासपीठ आहे जातीविषयी बोलण्यासाठी. याच व्यासपीठावर बोलावं असं काहीच नाही. फक्त एकच सांगाल, मुंबईला करोडोच्या संख्येनं मराठा गेला, येताना सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून कायदाच करून वापस आला.
मराठवाड्यातल्या मराठा सुद्धा नोंदी नाही सापडला तरी आरक्षण देणार हा शब्द आहे आपल्या तोंडाला या व्यासपीठावर. आणि महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही. कोणाला काय टीका करायची आहे, सोशल मीडियावर काय बोंबलायचं ते बोंबलू दे. पण कायदा 70 वर्षात झाला नाही तो झालाय, त्याची फक्त अंमलबजावणी राहील. जर त्यांनी या 4-5 दिवसात अंमलबजावणी नाही केली, त्या कायद्याचा काही हो काहीही शब्द अर्थ वापरतो, फक्त निगेटिव्ह बोलायचं नाही म्हणून बोलत नाही. काही हो तरी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी आंदोलन थांबविणार नाही, एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. जरांगे पाटलांनी फुलसांगवी यांनी भेट दिल्याबद्दल.